पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना बातमी मिळाली की इनोव्हा वाहन क्रमांक MH 20 FU 7070 या वाहनात निफाड नाशिक रोडने अंमली पदार्थ गांजाची वाहतूक होणार आहे. त्याप्रमाणे 25 डिसेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे विशेष पथकातील पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, SI Deepak Ahire, ASI Shantaram Nathe, police हवालदार सचिन धारणकर, पोलीस हवालदार गोरक्षनाथ संवत्सरकर, पोलीस शिपाई विनोद टिळे, गिरीश बागुल, चालक जाधव असे सायखेडा पोलीस ठाणे हद्दीत चांदोरी चौफुली येथे सापळा लावून बसले असता 25 डिसेंबर रोजी पहाटे 3 वाजता इनोव्हा वाहन हे निफाड बाजूकडून भरधाव वेगात आले. पथकाने नाकाबंदी करून गाडी थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु चालकाने नाकाबंदी तोडून गाडी भरधाव वेगात नाशिक बाजूने नेली. पथकाने सदर गाडीचा पाठलाग केला, परंतु गाडी हाती लागली नाही. पथकाने नाशिककडे जाणारी मार्गावरील CCTV check करून गाडीचा शोध घेतला असता ती गाडी नाशिक शहरात RTO कार्यालय परिसरातील घुंगरू बारचे जवळ बेवारस उभी दिसली. पथकाने सदरची बंद अवस्थेतील गाडी ताब्यात घेऊन त्यातील मालाची पाहणी केली असता तिच्यात 378 किलो गांजा हा अंमली पदार्थ किंमत 37,83,250 रुपये व इनोव्हा गाडी किंमत 25 लाख असा एकूण 62,83,250 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली.